स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांतदादा पाटील, माजी महापौर आणि भाजपचे सरचिटणीस muralidhar mohol, भाजपचे माध्यम प्रमुख rajesh pandey, भाजपचे माजी राष्ट्रीय सचिव sunil deodhar, माजी आमदार jagdish mulik, माजी राज्यसभा खासदार संजय काकडे, गिरीश बापट यांच्या सून स्वरदा बापट, आमदार siddhardh shirole ही सगळी नावं आहेत पुण्याच्या संभाव्य खासदारांची. कधी पुण्यातनं खुद्द नरेंद्र मोदी निवडणूक लढतील असं सांगण्यात आलं तर कधी फडणवीसांच्या नावाची चर्चा झाली. भाजप स्टँडिंग मंत्र्यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवणार अशी चर्चा झाल्यानंतर चंद्रकांतदादा पाटलांचं नाव सुद्धा चर्चेत आलं. पुणे लोकसभा हा महाराष्ट्रातला एकमेव असा मतदारसंघ आहे जिथनं तिकीट मिळण्याच्या स्पर्धेत खुद्द देशाच्या पंतप्रधानांपासून ते उपमुख्यमंत्र्यांचं सुद्धा नाव चर्चेत आलंय. पण तिकीट कोणाला मिळणार आणि मिळणार तर ते कशाच्या आधारावर मिळणार? मुळात पुण्यातनं भाजपचं तिकीट मिळवण्यासाठी एवढी भाऊगर्दी का झालीय? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. तर सुरुवात करूयात ती पुण्यातनं भाजपचं तिकीट घेण्यासाठी इतकी मोठी स्पर्धा का तयार झालीय इथपासनं. तर याची अनेक कारणं आहेत. पुण्याचे स्टँडिंग खासदार गिरीश बापट यांचं निधन झाल्यामुळं लोकसभेच्या निवडणुकांपूर्वीच तिकीट कोणाला याची स्पर्धा उघड उघड झाली. पोटनिवडणुका झाल्याच तर क्लेम जायला नको म्हणून प्रत्येक इच्छुकानं आपापल्या परीनं अशी चर्चा घडवून आणली. त्यातच गेल्या 2 टर्म मध्ये भाजपचं तिकीट म्हणजे हमखास यश मिळणार हे समीकरण पुण्यात तयार झालं. सुरेश कलमाडींचं पुण्याच्या राजकीय पटावरून वजा होणं, अजित पवारांना इच्छा असून सुद्धा पुण्यावरती कंट्रोल ठेवणारं राजकारण साध्य करता न येणं, शरद पवारांचं पुण्याच्या राजकारणापासून चार हात दूर राहणं अशी अनेक कारणं भाजपला पुण्याच्या विस्तारात महत्वाची ठरली. थोडक्यात 2014 पासून म्हणजे मोदींच्या यशापासून खऱ्या अर्थानं ग्राउंडवर सगळ्यात चांगलं आणि हमखास विजय मिळवून देणारं वातावरण भाजपला पुण्यात तयार करता आलंय. साहजिकच पुण्यातनं भाजपचं तिकीट मिळालं की हमखास खासदार होता येईल असं वातावरण तयार झाल्यानंच इथनं इच्छुकांची गर्दी तोबा झालेली पाहायला मिळते. पण पुण्याची लोकसभा वाटते तितकी सोपी ठरणार नाहीये. जर का असंच राहिलं तर पुणे लोकसभेत भाजपचा कसबा व्हायला वेळ लागणार नाहीये आणि याची जाणीव पक्षाच्या हायकमांडला निश्चितपणे झाली आहे. त्यामुळेच पुणे भाजपचा उमेदवार ठरवताना प्रमुख असे निकष विचारात घेतले जातील. हे निकष कोणते असतील आणि या निकषांनुसार कोणता उमेदवार पुणे लोकसभेसाठी फायनल होईल ते आता पाहूयात. तर पुण्याचं तिकीट देत असताना पहिला निकष लावला जाईल तो म्हणजे जातीय समीकरणांचा. काँग्रेसने गतवर्षी गिरीश बापट यांच्यासमोर mohan joshi ना उमेदवारी दिली होती. भाजपने दिलेल्या ब्राह्मण चेहऱ्याला प्रतिस्पर्धी देताना ब्राह्मण चेहराच देण्याची पॉलिसी काँग्रेसने स्वीकारली. यावेळी मात्र भाजप हाच डाव उलटा पाडू शकतं. म्हणजे काँग्रेसचा जो उमेदवार असेल त्याची जात पाहूनच भाजपकडून उमेदवाराची घोषणा होऊ शकते.
यावेळी काँग्रेसकडून अरविंद शिंदे, ravindra dhangekar आणि mohan joshi अशी 3 नावं प्रामुख्याने चर्चेत आहेत. यापैकी मोहन जोशींचा मागचा रेकॉर्ड पाहता त्यांना तिकीट रिपीट करण्याची शक्यता जवळपास संपुष्टात आली आहे. धंगेकर हे उमेदवार असू शकतात, पण कसब्याची हक्काने मिळवलेली जागा वजा करण्याची तयारी काँग्रेसची नसेल. त्यातही धंगेकर पेठांच्या बाहेर प्रभाव ठेवू नयेत असं म्हणता येत नाही. साहजिकच काँग्रेसकडून यावेळी अरविंद शिंदे यांचं नाव जवळपास निश्चित समजलं जात आहे. काँग्रेसनं पुण्यातनं मराठा उमेदवार दिला तर भाजप सुद्धा मराठा उमेदवारावरती शिक्कामोर्तब करू शकतं. याचं महत्वाचं कारण असेल ते म्हणजे जातीचं राजकारण. जर का भाजपने मराठा उमेदवाराच्या विरोधात इतर जातीचा उमेदवार दिला तर जरांगेंच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरचा वाद, आजवरचा जातीय समीकरणांचा अंदाज या फॅक्टरवर भाजपला पुण्याची जागा जड जाऊ शकते. साहजिकच मराठा उमेदवार या स्पर्धेत पुढे येतो. सुनील देवधरांसारखे नेते साहजिक या पहिल्याच निकषात मागे पडतात. मग इथं muralidhar mohol, jagdish mulik, siddhardh shirole अशा नेत्यांचा नंबर लागू शकतो. आता जातीच्या समीकरणानंतरचा निकष असेल तो राजकीय सोय साधण्याचा. भाजप असा उमेदवार देईल ज्यामुळे राजकीय समीकरणं साध्य करता येतील. कारण पुण्याची लोकसभा हा अजेंडा असेलच, पण या निवडणुकीमुळे पक्षामध्ये दुफळी तयार होऊन पुणे महानगरपालिका आणि पुणे शहराच्या प्रभावात येणारे जवळपास हक्काचे 8 विधानसभा मतदारसंघ प्रभावित होऊ शकतात. थेट पुणे लोकसभेत येणारे आणि पुणे शहराच्या हद्दीत येणारे पर्वती, कोथरूड, कसबा, वडगाव शेरी, शिवाजीनगर, हडपसर, खडकवासला, पुणे कॅन्टोन्मेंट असे 8 असे मतदारसंघ आहेत. यापैकी कसब्याच्या पोटनिवडणुकीमुळे एकच जागा काँग्रेसकडे शिफ्ट झाली आहे. अन्यथा या सगळ्या मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत. साहजिकच या जागांमुळे भविष्यात अडचण होऊ नये याचा विचार तिकीट वाटपात होताना दिसेल. आता या जागांमधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असणाऱ्यांमध्ये muralidhar mohol आणि jagdish mulik, siddhardh shirole अशी 3 नावं येतात. यापैकी कोथरूडमधून chandrakant patil हे सध्या आमदार आहेत. chandrakant patil खासदार होणार असतील तर मोहोळ यांच्यासाठी कोथरूड विधानसभा रिकामी होऊ शकते आणि मोहोळ जर खासदार होणार असतील तर चंद्रकांत पाटलांसाठी दावेदार कमी होऊन लीड वाढू शकतं. अर्थात मोहोळ आणि chandrakant patil यांचं राजकारण एकमेकांच्या सोयीचं ठरू शकतं, ज्यामध्ये भाजपला पक्षीय तोटा सहन करावा लागू शकत नाही. दुसरीकडे येतात ते siddhardh shirole. त्यांच्या विरोधात काँग्रेसचे दत्ता बहिरट आहेत. साहजिकच शिरोळेंना तिकीट दिलं तर शिवाजीनगरची विधानसभा गमावण्याची वेळ भाजपवर येऊ शकते. राहता राहतो नंबर तो मुळीकांचा. तर वडगाव शेरीमधून मागच्या टर्ममध्ये राष्ट्रवादीच्या सुनील टिंगरेंनी मुळीकांचा पराभव केला होता. सध्या सुनील टिंगरे हे ajit pawar गटात आहेत. एका अर्थी पक्षीय पातळीवर सुनील टिंगरेंकडे मतदारसंघ गेला तरी भाजपला तोटा सहन करावा लागू शकत नाही. थोडक्यात स्थानिक निकषांमध्ये muralidhar mohol यांचा नंबर वरती जातो. इथं siddhardh shirole यांना लोकसभेवरती घेतलं तर भाजपला शिवाजीनगर मतदारसंघ सोडावा लागू शकतो. कोथरूडच्या बाबतीत मात्र अजित पवारांना पुण्यात येण्यापासून रोखण्यासाठी chandrakant patil यांच्यासारख्या नेत्याची गरज भाजपला लागते आणि त्यासाठीच कोथरूड अधिकाधिक सेफ करण्यासाठी मोहोळांची वर्णी ही हायकमांडला लावणं सोपं ठरू शकतं. आता राहता राहिला प्रश्न बाहेरून स्पर्धक आणून पुण्याच्या राजकारणातली अंतर्गत स्पर्धा संपवण्याचा प्रयत्न केला जाईल का या प्रश्नाचा. तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पुढच्या निकषात मिळतं आणि तो निकष म्हणजे निवडून येण्याची शक्यता. पुणे लोकसभा हा भाजपसाठी सगळ्यात सोपा आहे, हे एक प्रकारचं मिथ आहे असं राजकीय विश्लेषक सांगतात. भाजपच्या हायकमांडला याचा अनुभव कसब्याच्या पोटनिवडणुकीत आलेलाच आहे. अर्थात या पोटनिवडणुकीमुळे कोणताही उमेदवार देऊन भाजप विजयाची खात्री बाळगू शकत नाही याचा अंदाज आलेला आहे. त्याचं महत्वाचं कारण म्हणजे पुणे लोकसभेच्या भौगोलिक विविधतेत येतं. पुणे लोकसभा म्हटल्यावर फक्त ब्राह्मण मतदार असं गणित बांधलं जाऊ शकतं, पण इथं कॅम्प एरियात असणारा कष्टकरी जातीची वेगवेगळी समीकरणं असणारा दलित मुस्लिम मतदार हा सुद्धा प्रभाव ठेवून आहे. तसंच शिवाजीनगर पासून ते कोथरूड पर्यंत असा स्थानिक मुळशी मावळचा मराठा मतदार सुद्धा प्रभावीच आहे. सदाशिव किंवा नारायणपेठा म्हणजे कसबा नव्हे हे समीकरण जसं भाजपला कसब्याच्या निवडणुकीत समजलं होतं ते पाहता भाजप निवडून येण्याची क्षमता हा निकष विचारात घेऊन इथला उमेदवार देऊ शकतं. आता या शक्यतेतनं बाहेरचे उमेदवार वजा होतात. मोक्याच्या वेळी निवडणूक हातात जाण्याची शक्यता पाहूनच मोदींच्या नावाची चर्चा पुन्हा इथनं झाली नाही किंवा फडणवीसांनी सुद्धा आपण पुण्यातनं निवडणूक लढणार नाही हे स्पष्ट केलं होतं. थोडक्यात काय तर स्थानिक पॉकेट्स हातात नसतील तर निवडून येण्याची शक्यता कमी होते. त्यामुळे बाहेरून प्रवेश करणाऱ्या उमेदवारांचं नाव हे साहजिकच मागे पडतं. मग या निकषात मुळीक, मोहोळ आणि शिरोळे यांच्यामध्ये स्पर्धा तयार होऊ शकते. अर्थात हे तीन निकष लावले तर या निकषात किती नावं बसतात आणि किती नावं वजा होतात हे आपल्याला पाहावं लागतं. जातीच्या समीकरणातनं ब्राह्मण उमेदवार भाजप पुण्यातनं देणार नाही याची शक्यता अधिक राहते. त्यामुळे sunil deodhar, स्वरदा बापट यांच्या नावावर फुली बसते. राजकीय सोय या निकषात भाजपला 8 विधानसभा आणि पुणे महानगरपालिका सिक्युअर करावी लागते. या निकषात मुळीक आणि शिरोळे यांच्या नावावर फुली बसते तर निवडून येण्याची शक्यता आणि स्थानिक पॉकेट्स ताब्यात ठेवण्याची क्षमता यामध्ये सुनील देवधरांपासून सगळ्याच बाहेरच्या उमेदवारांवर फुली बसते. आता राहता राहतो मुद्दा तो म्हणजे मग तिकीट कोणाला मिळू शकतं, तर याचं उत्तर आपल्याला वरचे तीन निकष आणि इच्छा या दोन पॅरामीटरवर शोधता येतं. मुळात ज्या नावांची इच्छाच नाहीये त्या नावांची चर्चा देखील भाजपच्या संभाव्य उमेदवारांच्या यादीमध्ये व्हायला लागली. पंतप्रधान नरेंद्र मोदी, devendra fadnavis, chandrakant patil आणि rajesh pandey हे असे लोक आहेत ज्यांना पुणे लोकसभेत इंटरेस्ट नाहीये असं सांगण्यात येतं. यापैकी चंद्रकांत पाटलांना लोकसभेत जाण्याची इच्छा नाहीये असं म्हटलं जातं, तर राजेश पांडेंना विधान परिषद आणि पुणे पदवीधरचं गणित खुणावतंय. siddhardh shirole नावाची चर्चा होत असली तरी ते सुद्धा लोकसभेसाठी इच्छुक नाहीयेत असं खात्रीशीर सांगता येतं.
अर्थात इच्छा नसणारी नावं वजा केल्यास मूळ दावेदार राहतात, त्यामध्ये jagdish mulik, muralidhar mohol आणि sunil deodhar अशी तीन प्रमुख नावं येतात. आता याच तीन नावांमधून भाजपचा हायकमांड उमेदवार घोषित करेल आणि तो करताना आपण मांडलेल्या निकषांनुसार सगळ्यात वरचा क्रमांक muralidhar mohol, दुसरा क्रमांक jagdish mulik आणि तिसरा क्रमांक sunil deodhar यांचा लागू शकतो. तुम्हाला काय वाटतं, भाजप पुण्याचं तिकीट नेमकं कोणाला देईल? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी BolBhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.